सर, काय नेमकी राज्याची आता परिस्थिती आहे? 3 दिवस पावसाचा इशारा दिलाय.
गेले 3-4 दिवसापासून हवामान विभाग महाराष्ट्रातल्या बदलणाऱ्या हवामानाबद्दल अपडेट्स देत आहे आणि काल आलेल्या अपडेटनुसार आणि आज जे मॉडेल गायडन्स जे दर्शवत आहे त्यानुसार 26 तारीख म्हणजे आजचा दिवस, 27 आणि 28 या 3 दिवस राज्यामध्ये खास करून राज्याच्या आतल्या भागामध्ये हवामान सक्रिय असण्याची शक्यता खूप जास्त आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आहे आणि त्याचबरोबर काही तुरळक ठिकाणी आपल्याला गारपिटीची पण शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ह्याचा सर्वात जास्त प्रभाव जो आहे तो 27 तारखेला म्हणजे उद्या असण्याची शक्यता आहे. 28 तारखेनंतर त्याचा प्रभाव जो आहे तो हळूहळू कमी होणार आहे. पण या 3 दिवस मला असं वाटतं की हवामान विभागाच्या इशाऱ्यांकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
साधारण कोणकोणत्या जिल्ह्यात जास्त पाऊस असण्याची शक्यता आहे? कोणत्या भागात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे?
आपल्याकडे राज्यातला जो इंटिरियर भाग आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये मध्य महाराष्ट्र, त्याच्यामध्ये उत्तर मध्य महाराष्ट्र, खास करून मराठवाड्यातले मध्य मराठवाड्यातले काही जिल्हे आणि त्याचबरोबर विदर्भातले उत्तरेकडचे काही जिल्हे आपल्याकडे दिसतील. जर का आपण नकाशाद्वारे जर का समजून घेण्याचा प्रयत्न करू तर या ठिकाणी आपल्याला हा महाराष्ट्राचा नकाशा दिसतोय आणि काही ठिकाणी आपल्याला पिवळे रंग दिसत आहेत, काही ठिकाणी हिरवे रंग दिसत आहेत. तर ज्या ठिकाणी हिरवे रंग आहेत त्या ठिकाणी पावसाची मात्रा जास्त असेल, मेघगर्जनेचा पाऊस असेल. पिवळा म्हणजे काही ठिकाणी त्या ठिकाणी ढगाळ आकाश असण्याची शक्यता आहे. जर का आपण एकंदर ह्या ग्राफिकमध्ये बघितलं, हे 27 तारखेचं फोरकास्ट आहे म्हणजे उद्याचं, तर त्याच्यामध्ये धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा या सर्व ठिकाणी 27 तारखेला मेघगर्जनेसह पाऊस आहे आणि त्याचबरोबर गारपीटही होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचबरोबर जे बाकीचे जे जिल्हे आहेत जसं बीड आहे, त्याच्यानंतर या सर्व जिल्ह्यांमध्ये, त्याच्यानंतर यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह, परभणी या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. तर हे जे 3 सबडिव्हिजन्स आहेत, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि आपला विदर्भ, तर याच्यातल्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हा प्रभाव दिसण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर सोसायटीचा वारा असेल आणि त्याचबरोबर काही ठिकाणी विजांचा कडकडाट असेल, त्यामुळे अशा प्रकारचे ज्यावेळी हवामान असतं त्यावेळी शक्यतो बाहेरची कामं असतील तर ती त्याच्याकडे काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे.
साधारण पाऊस आता या सगळ्या सीझनमध्ये पाऊस पडण्याची कारणं काय असू शकतात?
जर का परत एकदा आपण या ग्राफिक्सकडे बघूया तर ह्या सर्वसाधारणतः हा जो महिना असतो म्हणजे ज्याला आपण हिवाळ्याचा महिना म्हणतो, तर त्याच्यामध्ये राज्याकडे आपल्याकडे अशी काही आकडेवारी आहे की ज्याच्यामध्ये राज्यामध्ये गारपीट किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असते. तर एकंदरच असं झालं आहे की उत्तर भारतामध्ये एक पश्चिमी प्रकोप, ज्याला आपण म्हणतो की प्रक्षोभ म्हणतो, जो WD म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे, तो उत्तरेकडून येणारे थंड आणि कोरडे वारे, थंड आणि कोरडे वारे आणि दक्षिणेच्या भागातून येणारे, बंगालच्या उपसागरातून येणारे दमट आणि उष्ण वारे, हे दोन्ही वारे महाराष्ट्रावरती विरुद्ध दिशेने येण्याची जी शक्यता निर्माण झाली आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचं जे एक स्थिती आहे पुढचे 3 दिवस असण्याची शक्यता आहे. अर्थात उद्याचा दिवस आपल्याला थोडंसं जास्त त्याच्याकडे बघण्याची गरज आहे.
सर, याचा शेतकऱ्यांवर काय होऊ शकतो परिणाम?
एक आहे की आता हा जो हंगाम आहे याच्या ठिकाणी जो रब्बी हंगामाची जी पिकं आहेत ती काही ठिकाणी फ्लॉवरिंग स्टेजला आहेत, काही ठिकाणी ते काढणीला पण आलेले आहेत. त्यामुळे एक गोष्ट आहे की जर का मेघगर्जनेसह पाऊस जो असतो तो हायली लोकलाइज असतो, फक्त काही विशिष्ट ठिकाणी पडतो, पण त्याची तीव्रता जास्त असते. त्यामुळे उभ्या पिकांना किंवा फ्लॉवरिंगच्या स्टेजला आलेल्या पिकांना त्याचा त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट, वारे जोरदार असतील, 40 ते 50 किलोमीटरच्या वेगाने वारे असतील तर त्यावेळी पिकांना संरक्षण देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाची, जी पिकांसाठी नसून तर पशुधन आणि शेतामध्ये काम करणाऱ्या आपल्या शेतकरी बंधूंसाठी आहे की ज्यावेळी विजांचा कडकडाट होतो किंवा लाईटनिंग होते तर त्यावेळी अशा प्रकारची कुठल्याही लाईटनिंगमुळे जीवितहानी किंवा पशुहानी होऊ नये या ठिकाणी आपल्याला थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तर एकंदरच पुढचे 3 दिवस थोडेसे आव्हानात्मक आहे, तशा प्रकारचं फोरकास्ट आहे. अर्थात हे फोरकास्ट रोज आम्ही अपडेट देत असतो, तर त्याच्याकडे सर्वांनीच, सर्व स्टेक होल्डरनी बघायची नक्कीच गरज असं मी म्हणेन.